Rang Maza Vegla या मालिकेमुळे घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे reshma shinde. नुकतीच रेश्मा पवन सोबत लग्नबंधनात अडकली असून महाराष्ट्रीयन आणि साऊथ इंडियन अशा दोन्ही पद्धतीने तिचा हा विवाह सोहळा पार पडलाय. तर सध्या रेश्माच्या मंगळसूत्राची सगळीकडे चर्चा आहे. अगदी साधं पण काहीसं साऊथ इंडियन लुक या मंगळसूत्राचा आहे. सोन्याची चैन, त्यात सोनेरी आणि काळे मणी असून मध्ये दोन डवल्या आहेत. रेश्माच्या लग्नातील साऊथ इंडियन लुकची सुद्धा सगळीकडे चर्चा होते. पारंपरिक असा साऊथ इंडियन लुक रेश्मा आणि पवनने लग्नात केला होता.
रुनु झुनु वाज मनामध्ये आज तूच माई वाट पुढार.
तर रेश्माच्या लग्नात कलाकारांनी सुद्धा खूप धमाल केली.
नाग को नचाने के लिए बजाते हैं बीम, नाग को नचाने के लिए बजाते हैं बीम. अभी शादी हुई है पवन से और सब आ रही है, आ गई है मेरी rang maza vegla की टीम.
रेश्मा आणि पवनची जोडी तुम्हाला आवडली का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.